लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 11 जुलैच्या जबरदस्त भागामध्ये आता इकडे सगळे डायनिंग टेबलवरती बसलेले असतात आणि त्याच वेळेला अद्वैत सगळा खुलासा करत आता सरोजच्या मनामध्ये कलाविषयी एक आपुलकी निर्माण होणार आणि अद्वैत सुद्धा आता कलाला हात पकडून कबुली देणार आहे. इकडे आता अद्वैत सांगत असतो की हे सगळं खरेमुळे शक्य झालं. आबा म्हणतात हो, पण तो वेंडर तिकडे होता, हे कसं काय समजलं? यावरती आता इकडे अद्वैत सांगायला लागतो, खरेला सारखं वाटत होतं की या वेंडरचा याच्यामध्ये काहीतरी हात आहे आणि खरेनेच त्याला पाहिलं. मुळातच या सगळ्यामध्ये आता त्या वेंडरच्या इकडे असलेल्या माणसाने कोर्टामध्ये साक्ष दिल्यामुळेच मी सुटलो होतो आणि या पण माणसाला खरेने शोधून काढलं होतं. पण ज्या वेळेला त्या माणसाला खरेने शोधून काढलं तेव्हा हा बाणेकर वेंडर तिथे नव्हता आणि त्याचमुळे त्या माणसाने साक्ष दिली. पण ज्या वेळेला हे बाणेकर वेंडर तिकडे आला आणि त्यांनी आम्हाला पाहून तो पळून निघाला. ज्या अर्थी तो पळून निघालाय त्या अर्थी त्याच्या मनामध्ये काहीतरी आता काळबेरं आहे हे खरेने ओळखलं आणि त्याने मागून तिला आता इकडे एक छोटं मडकं घेऊन मारलं आणि त्याला अडकवलं. इकडे आता रोहिणी म्हणते, राहुल हे बघ, ही जर का त्या वेंडरपर्यंत पोहोचू शकते ना तर तुझ्यापर्यंत पण पोहोचू शकते, असं ती कानाशी खुसफुस करायला लागते. त्यावरती राहुल म्हणतो, तू काळजी करू नकोस, काहीही झालं तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये अडकणार नाहीये. मी तुला म्हणतोय ना, मी कोणत्याही बाबतीत या सगळ्यात अडकणार नाही, मी बरोबर सिच्युएशन हँडल करणार आहे, तू बिलकुल चिंता करू नको, असं म्हणत आता इकडे तो आपल्या आईला अश्युरिटी देत असतो की काहीही झालं तरी या प्रकरणात मी काही अडकणार नाही. पण आता इकडे लगेचच रोहिणी सांगत असते, इतका ओव्हर कॉन्फिडंट राहू नकोस आणि काहीही झालं तरी सुद्धा जरा अलर्टच राहा. इकडे ज्या वेळेला ही सगळी बोलणी चालू असतात त्यावेळेला कला विचार करते की सगळेजण तर इतके खुश आहेत, पण या राहुलचं काहीतरी वेगळंच चाललेलं आहे असा आता कलाला संशय येतो. बरं, हे सगळं चालू असताना मग आता इकडे कला सांगायला लागते, आपली कोर्टामध्ये केस सुद्धा आहे, आता त्यावेळेला त्या वेंडरने खरं सगळं सांगितलं पाहिजे आणि त्याच वेळेला त्याने जर का खरं सांगितलं तर आणि तरच आपल्याला खूप मोठा आता फायदा होणार आहे. असं म्हणत असताना सगळ्यांचा ब्रेकफास्ट वगैरे सगळं उरकतं आणि त्याच वेळेला आबा आपल्या रूममध्ये येतात. येताना अनामिकाला ते आता आपल्या रूममध्ये बोलवतात. ज्या वेळेला अनामिकाला ते रूममध्ये बोलवतात त्यावेळेला अनामिका म्हणते, आबा आबा तुम्ही मला बोलवलं. यावरती आबा म्हणतात, हे बघ, जे काही तुझं आणि राहुलचं बोलणं आहे ना ते तुमच्या तुमच्यामध्ये मिटवून घ्या. कसं आहे ना, त्याची सुद्धा मनस्थिती ठीक नाहीये, काहीही झालं तरी तू त्याला सुद्धा समजून घेतलं पाहिजेस, असं म्हणत आबा आता अनामिकाला समजवतात. आणि कुठे आहे तो, आला नाही अजून? यावरती अनामिका विचार करते, ही चांगली संधी आहे मला आता आबांच्या मनामध्ये विष पेरण्यासाठी. आणि ती सांगायला लागते, आबा म्हणजे तो कुठेही जाताना मला कधीच काही सांगून जात नाही ना मला कधीच काही तो बोलून जात, त्यामुळे मला माहीत नसतं तो कुठे गेलाय. यावरती आता इकडे अनामिका विचार करते, ही चांगली संधी आहे, आबा जर का आत्ता इकडे सोहमला सोहमला त्यांनी नको त्या अवस्थेमध्ये पाहिलं किंवा तो दारू पिऊन आलेल्या अवस्थेमध्ये पाहिलं तर आणि तरच माझ्यासाठी ही गोष्ट फायद्याची आहे आणि मला या गोष्टीचा फायदा होऊ शकतो, असं म्हणत इकडे आता ती बोलत असते. मग त्याच वेळेला आबा म्हणतात, हे बघ सोहम जरा ना त्याची मानसिक स्थिती हे असेल तर तू त्याला समजून घेतलं पाहिजेस. मला काय वाटतं की नवरा बायकोनी एकमेकांना समजून एकमेकांच्या बद्दल आता ज्या काही गोष्टी आहेत ना त्या जरा समजून घेतल्या पाहिजेत. यावरती अनामिका म्हणते, हो आबा, मी सगळं समजून घेण्याचा प्रयत्न करते आहे, पण सोहम मला कधीच आपलंसं म्हणत नाही किंवा माझ्याशी कधी काही शेअर पण करत नाहीये. आबा म्हणतात, ठीक आहे, पण तू सुद्धा या सगळ्यामध्ये आता काळजी घे. त्यानंतर लगेचच इकडे आता अनामिका निलेशला कॉल करते आणि निलेशला कॉल करून ती सांगते की आज काहीही झालं ना तरी सुद्धा सोहम दारू पिऊनच आला पाहिजे. सोहम नॉर्मली घरात आला तर गोंधळ होईल, त्याने दारू पिऊन घरात येणं हे गरजेचं आहे. यावरती त्याला आता निलेश म्हणतो, मी माझा प्रयत्न तर करतोय आणि लवकरात लवकर त्याला दारू पिऊनच घरी पाठवेन, तू चिंता करू नको, असं तिला अश्युरिटी देतो. ज्या वेळेला ती आता खुश होते त्या तोपर्यंत इकडे आता अद्वैत कॉल करत असतो आणि अद्वैत सोहमला कॉल करतो, सोहमचा कॉल काही लागत नाही. मग अद्वैत वरती निघून जातो. आता कला खाली असते तोपर्यंत अनामिकाला निलेशचा मेसेज येतो की माझं काम फत्ते झाले, सोहम दारू प्यायलाय आणि दारू पिऊनच तो येतो आहे घरी. आता अनामिका विचार करायला लागते, नाही नाही, आत्ता जर का सोहम दारू पिऊन घरी येत आहे तर मला या सगळ्यामध्ये लवकरात लवकर कलावहिनीला वरती पाठवलं पाहिजे, कारण काही झालं ना तरी कलावहिनी या सगळ्यामध्ये काहीतरी खोट काढेल आणि मग ती सोहमला प्रोटेक्ट करेल आणि म्हणून मला असं वाटतंय की कलावहिनी इथे न थांबता वरती गेली पाहिजे. काय करू काय करू जेणेकरून कलावहिनीला वरती पाठवता येईल असा ती विचार करत असते. ज्या वेळेला ती हा विचार करत असते तोपर्यंत इकडे आता रजनी येते. रजनी आल्यावरती लगेचच आता इकडे अनामिका सांगायला लागते, मला काय वाटतं माहिती आहे का, म्हणजे कलावहिनीची दिवसभर धावपळ चालू असते, दिवसभर तिचं काम चालू असतं, तर आत्ता तरी कलावहिनीने अति जाऊन आराम करावा असं मला वाटते. यावरती रजनी म्हणते, हो ग, तू तर माझ्या मनातलंच बोललीस, म्हणजे खरंच मला सुद्धा असं वाटतं की कलाची दिवसभर कामं चालू असतात आणि कलाने या सगळ्यामध्ये जरा तरी जाऊन आता आराम करावा असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच कला सांगते, नाही पण काही गरज नाही आहे असं म्हटल्यावरती ती सांगते, गरज नाही कशी, काही झालं तरी सुद्धा तुला गरज आहे आणि अनामिका आणि मी आहोत ना, आम्ही दोघी जणी सगळं सांभाळून घेऊ, तू जा वरती. कला म्हणते, खरंच ना? यावरती आता इकडे रजनी तिला सांगायला लागते, हो तू जा बरं, असं म्हणत रजनी तिला आता वरती पाठवते. कलावरती निघून जाते. कला निघून गेल्यावरती आता इकडे खऱ्या अर्थाने तमाशा सुरू करायचा असतो तो म्हणजे आता अनामिकाला. अनामिकाला तमाशा सुरू करायचा असतो म्हणून ती सोहमची वाट पाहत बसते. ज्या वेळेला ती सोहमची वाट पाहत बसते, कधी सोहम येतोय कधी सोहम येतोय आणि कधी एकदा या सगळ्यामध्ये आपण आता तमाशा सुरू करतोय.
हे सगळं होत असताना इकडे कलावरती येते आणि त्यावेळेला इकडे आता रजनी सांगत असते, अगं मला कळतच नाहीये की सोहम कुठे आहे, मला सोहमचं काही कळत नाहीये. यावरती ती सांगायला लागते, हे बघा तुम्ही चिंता करू नका, सोहम आहे ना, सोहम येईल व्यवस्थित घरी परत, तुम्ही किती काळजी करणार आहात, तो काही लहान नाहीये ना. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रजनी विचार करत असताना सोहम बाहेरून येतो. नेमका अनामिका ते कॅप्चर करते आणि ती लगेचच रजनीला म्हणते, आई आई सोहम आला. आणि ज्या वेळेला ती वळून पाहते सोहम दारू पिऊन आलेला असतो. दारू पिऊन आलेल्या सोहमला या सगळ्यामध्ये आता इकडे पाहिल्यावरती खूप मोठा धक्का बसतो, तो म्हणजे आता रजनीला. सोहम सोहम तू दारू पिऊन आलायस असं म्हणत ती सोहमच्या इकडे यायला लागते. ज्या वेळेला ती सोहमच्या इथे येते आणि त्याच वेळेला आता मात्र सोहमला पकडण्याचा प्रयत्न करायला लागते. ज्या वेळेला सोहमला पकडण्याचा ती प्रयत्न करत असते पण तोपर्यंत आता इकडे सोहम खाली पडतो आणि मला कुणाच्याही आधाराची गरज नाहीये असं तो सांगायला लागतो. बरं, हे सगळं होत असताना इकडे कला रूम मध्ये येते. अद्वैत म्हणतो, काय ग कसला विचार करतेयस तू? यावरती कला म्हणते, काही नाही, मला ना सोहमचाच जरा विचार येतोय, म्हणजे तो असा काल वागला, जनरली सोहम असं कधी वागत नाही. त्यावरती अद्वैत म्हणतो, अगं असेल त्याला टेन्शन, तू नको इतका काही विचार करूस, टेन्शनमुळे तो कदाचित हे सगळं बोलला असेल. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच सांगायला लागते, कला सांगायला लागते, ठीक आहे असेल असं कदाचित. यावरती अद्वैत म्हणतो, तू ठीक आहेस ना, म्हणजे मी तुला एखादी गोष्ट सांगितली आणि तू एखादी गोष्ट ऐकलीस असं जनरली कधी होत नाहीये, पण आज मी तुला जे काही सांगतोय ते तुला पटलं, कमालच झाली या सगळ्यामध्ये. असं म्हटल्यावरती तो आता इकडे बोलत असताना कला सांगत असते, बघ म्हणजे मी नॉर्मल वागले तरी तुला प्रॉब्लेम, मी हे केलं तरी तुला प्रॉब्लेम, मला खरंच काही कळत नाहीये तुझं काय चाललंय ते. यावरती आता इकडे अद्वैत म्हणायला लागतो, नाही नाही, तुझं नाव न एकतर टोमणे हवं होतं किंवा आता काहीतरी वेगळं हवं होतं, खरे बिरे नाव तुला शोभत नाही. यावरती कला म्हणते, कसं आहे, जो जसा असतो ना तशीच त्याची नावं असतात. म्हणजे बघ ना, तू आता हिऱ्यांचा किंवा सोन्या चांदीचा व्यापारी तर तुमचं नाव चांदेकर, आम्ही कसे, आम्ही सगळं खरं बोलतो ना, म्हणून आमचं नाव खरे. असं म्हटल्यावर ती अद्वैत म्हणतो, गप्प बस, काहीतरी बडबड करू नकोस. मग त्यानंतर कला झोपी जाते. दुसऱ्या दिवशी कोर्टाचा सीन आपल्याला दाखवला जातो. ज्या वेळेला कोर्टाचा सीन दाखवला जातो आणि त्यावेळेला आता इकडे अद्वैत एका विटनेस बॉक्समध्ये आणि आता इकडे बाणेकर एका विटनेस बॉक्समध्ये. अद्वैतचे वकील सांगायला लागतात, मुळातच बाणेकरांकडून जे हिरे घेतले होते ते हिरे खोटे होते. यावरती बाणेकरांचे वकील उभे राहतात आणि बाणेकरांचे वकील उभे राहून आता सांगायला लागतात की मुळातच या सगळ्यामध्ये आता म्हणजे बाणेकर हे नाव खूप प्रतिष्ठित आहे. आत्तापर्यंत बाणेकर तुम्ही किती कसे आणि काय हे देत बसलात, म्हणजे दरवेळेला तुम्ही जे काही हिरे दिलेत ना ते हिरे कसे होते किंवा त्या हिऱ्यांची काय क्वालिटी होती. त्यावरती मग मात्र आता इकडे बाणेकर सांगायला लागतात की हो, मी आत्तापर्यंत कधीही कधीही कोणत्याही बाबतीत हिऱ्यांची फसवणूक केलेली नाहीये किंवा चांदेकरांना मी नेहमीच विश्वासार्हतेचे हिरे दिलेले आहेत, आत्तापर्यंत कधीही कंप्लेंट आलेली नाहीये. तुम्ही त्यांच्याकडून रेकॉर्ड चेक करून घेऊ शकता. मग अद्वैतचे वकील उठतात आणि ठीक आहे, तुम्ही असं केलं असाल खरं, पण याच्या आधी नंतर तुम्हाला कळलं की या सगळ्यामध्ये चांदेकरांचा तुमच्यावरती विश्वास बसलेला आहे. तुम्हाला ज्या वेळेला समजलं की चांदेकरांचा तुमच्यावरती विश्वास आहे आणि त्याच विश्वासार्हतेचा फायदा किंवा गैरफायदा घेण्याचा तुम्ही प्रयत्न केला, तुम्ही विचार केलात की या सगळ्यामध्ये त्यांचा आपल्यावरती विश्वास आहे, एकदा का त्यांना आपण हिरे दिले की ते हिरे आपल्या ह्याच्यामध्ये पास करून घ्यायचे, ते पास झाले की त्यानंतर ते हिरे बदलायचे, असा तुम्ही विचार केलात आणि असाच विचार करून एक्झॅक्टली तुम्ही आता ते हिरे बदललेत नंतरच्या वेळेला सारडांपर्यंत पोहोचण्यासाठी. यावरती बाणेकरांचे वकील उभे राहतात आणि माझ्या अशिलावरती खोटे आरोप करण्यात येत आहेत, त्यांनी आतापर्यंत कोणत्याही सराफाला फसवलेलंच नाहीये. जर का कोणत्याही सराफाला त्यांनी फसवलेलं नाहीये तर चांदेकर ज्वेलर्स सारख्या इतका मोठ्या ब्रँडला फसवण्याचा काही तिळमात्र संबंध येतच नाही, असं आपापले वकील आपापली बाजू आता मांडत असतात. पण त्याच वेळेला अद्वैतचे वकील उभे राहतात आणि यांनी जे काही केले ना ते मी थोडक्यात एक्सप्लेन करतो. यांना माहिती आहे की चांदेकर हे आता प्रत्येक गोष्ट परखून घेतात, म्हणून ज्या वेळेला डील करण्याची वेळ आली त्यावेळेला यांनी परखून हिरे दिले आणि डील झाल्यानंतर ज्या वेळेला सारडांचे दागिने बनले आणि ते दागिने ह्यांनी बदलले आणि आपल्या करोडोचा फायदा करून चांदेकरांच्या वरती आता हे सगळं टाकलं. बोला कसं, जर का तुम्ही हिरे दिले होते खरे तर ते खरे हिरे खोटे कसे झाले? यावरती बाणेकरांचे वकील म्हणतात नाही नाही, खरं सांगायचं तर हे चांदेकरांनी हिरे बदललेत, माझ्या वेंडरचा या सगळ्याशी काही संबंध नाही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे हे सगळे आर्ग्युमेंट चालू असते आणि आर्ग्युमेंटमध्ये खरं तर बाणेकर काही दोषी आहेत असं कोणत्याही दृष्टीने सिद्ध होत नसतं, पण तरी सुद्धा शेवटच्या पॉइंटला बाणेकर आपला गुन्हा कबूल करतात. कसे कुणास ठाऊक, काय कुणास ठाऊक, आणि बाणेकर गुन्हा कबूल करतात, कारण बाणेकरांना या सगळ्यामध्ये राहुलने आणि आता इकडे श्रीनाथचे गौरव यांनी पैसे दिलेले असतात की आमच्यावरती प्रकरण ज्या वेळेला शेकण्याचा विषय येईल त्यावेळेला तू हे प्रकरण स्वतःच्या अंगावरती घ्यायचं. आणि त्याचमुळे आता इकडे ही सगळी आर्ग्युमेंट चालू असताना बाणेकरांची बाजू बऱ्यापैकी स्ट्रॉंग असताना तरी सुद्धा बाणेकर आता इकडे हा सगळा आरोप स्वतःवरती घ्यायला तयार होतात आणि ते कोर्टासमोर सांगायला लागतात, हो हो मी केला हा गुन्हा. आणि आता कलाला धक्का बसतो, कसं काय शक्य आहे, म्हणजे हे आता स्वतःचा गुन्हा आता का बरं सिद्ध करतायत किंवा स्वतःचा गुन्हा का कबूल करतायत हे? नाही नाही, काहीतरी गडबड आहे, मला समजत नाहीये की हे असं का वागतायत. तिला आता जरा संशयच येतो, काहीतरी गडबड असल्याचा तिला आता डाऊट पण येतो आणि ती विचार करायला लागते नक्कीच काहीतरी आहे आणि ज्याच्यामुळे हे आपला गुन्हा कबूल करतायत. यावरती बाणेकर सांगायला लागतात, हो मी करतो हा गुन्हा कबूल, कारण मी केलाय हा गुन्हा. मी काय केलं, मी देताना ह्यांना आता खरे हिरे दिले किंवा मी ह्यांना 100% व्यवस्थित पद्धतीचे हिरे दिले, पण ज्या वेळेला वेळ आली की या सगळ्यामध्ये आता इकडे हिरे बदलायची, त्यावेळेला यांनी आता काय केलं तर यांनी हे सगळे हिरे घेतले, क्वालिटीचे हिरे चेक करून माझ्याकडून घेतले. चेक करून गेल्यावरती सारडांसाठी त्यांनी आता दागिने बनवले. सारडांसाठी दागिने बनवल्यावरती मग माझी नियत फिरली आणि मी या सगळ्यामध्ये आता ते दागिने बदलले. हे म्हटल्यावर त्यांनी आपला गुन्हा कबूल केलेला असतो आणि गुन्हा कबूल केल्यामुळे आता इकडे रोहिणी खुश होते. अरे हे कसं शक्य आहे, म्हणजे यांनी आपला गुन्हा कबूल पण केला. यावरती राहुल म्हणतो, म्हणूनच मी तुला सांगत होतो चिल, काहीही होणार नाहीये, जे काही आहे ते आपल्याच बाजूने होणार आणि आपल्याच बाजूने निकाल लागणार आहे. आणि इकडे आता कळतच नसतं कलाला की काही गडबड असली तरी यांनी आपला गुन्हा कबूल करायची गरजच काय होती. यांच्यापर्यंत प्रकरण अजून आलेलं नसताना गुन्हा कबूल करणं म्हणजे कुठच्या तरी तिला आता एका वेगळ्या विषयाची नांदी वाटायला लागते. बरं, हे सगळं होत असताना मग मात्र आता इकडे लगेचच विचार करायला लागते कला की काय गडबड आहे. फायनली आता वकील कोर्टामध्ये सांगायला लागतात, बघा गुन्हेगारांनी आपला गुन्हा स्वतःहून कबूल केल्यामुळे आता मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये दुसऱ्या कशाची गरज आहे. मग हे सगळं झाल्यावरती इकडे आता अद्वैतला निर्दोष करार दिला जातो. अद्वैतला सांगितलं जातं की अद्वैत चांदेकर हे निर्दोष आहेत आणि सगळं जे काही घोळ घपाटा केलेला आहे तो फक्त आणि फक्त बाणेकरांच्याकडून झालेला आहे. बाणेकरांनी घोळगपाटा केल्यामुळे बाणेकरांना या सगळ्यामध्ये आता शिक्षा देण्यात येत आहे, तर अद्वैत चांदेकर यांची निर्दोष मुक्तता होत आहे. असं म्हटल्यावरती अद्वैत चांदेकर यांना निर्दोष मुक्त करण्यात येते हे वाक्य बोलल्यावरती सगळं कोर्ट एकच टाळ्यांचा गहजब करायला लागतं आणि टाळ्यांच्या गहजबामध्ये आता इकडे अद्वैतची सुटका सुद्धा झालेली असते. अद्वैत या सगळ्यामध्ये निर्दोष म्हणून सुटलेला असतो. बरं, हे सगळं झाल्यावरती आनंदाचं वातावरण होतं, सगळेजण आता चांदेकर खुश होतात. पण कला खुश होण्याच्या ऐवजी कलाच्या डोक्यामध्ये विचार येतो की यांनी हा गुन्हा कबूल केला कसा, नक्की काय घडलंय, कसं घडलंय हे कलाला काहीच कळत नसतं. आणि त्याच वेळेला मग मात्र आता इकडे कला आता गडबडायला लागते. कला थोडीशी गडबडते आणि त्यानंतर आता गुन्हा कबूल झाल्यामुळे अद्वैतची सुटका, अद्वैतच्या सुटकेचे ज्या वेळेला निर्णय दिले जातात त्यावेळेला सगळे चांदेकर खुश होतात. त्यानंतर अद्वैत कलाकडे धावत धावत येतो. खरे खरे आपण सुटलो, खरे आपण सुटलो, खरंच तुझ्यामुळे हे सगळं शक्य झालंय. कला विचार करते किती निरागस आहे हा, किती निरागस आहे आणि या सगळ्यामध्ये याचं आता धावत लहान मुलासारखा मला सांगायला आला. खरंच म्हणजे दी अद्वैत चांदेकर, मी चांदेकर आहे, मी असं आहे, the great, हा जे काही बोलणारा चांदेकर आहे तो चांदेकर किती निरागस आहे. तोपर्यंत आता इकडे वकील साहेबांचे सुद्धा आभार मानण्यासाठी अद्वैत येतो आणि तो आता वकील साहेबांचे पण आभार मानतो. सगळेजण वकील साहेबांचे आभार मानतात. एकंदर सगळीकडे आनंदी आनंद झालेला असतो आणि या सगळ्यामध्ये आता इकडे आनंदी आनंद झाल्यावरती मग मात्र आता इकडे सगळेजण खुश होतात आणि घरी यायला निघतात. जरी हे सगळं घडलं असलं तरी कलाच्या मनामधली संशयाची भावना काही गेलेली नसते आणि संशयाची भावना कलाच्या मनातली गेली नसल्यामुळे ती विचार करते की आत्ता सगळेजण इकडे आता त्याला कॉंग्रॅच्युलेट करतायत, पण राहुल कुठे आहे? राहुलचा शोध घेण्यासाठी ती ताबडतोब आता राहुलला बाहेर येऊन बघते. तर बाहेर आल्यावरती तिच्या लक्षात येतं की हा राहुल तर बाणेकरांच्या सोबत बोलत आहे. म्हणजे 100% राहुल आणि बाणेकर यांचा काही ना काही संबंध आहे आणि हा संबंध काय आहे हे कला शोधून काढणार असते. पण आता राहुलला या सगळ्यामध्ये शोधून काढण्यासाठी किंवा अडकवण्यासाठी कलाला आता खूप मोठा ठोस पुरावा हवा असतो आणि तोचपर्यंत इकडे आता अद्वैत कलाचा हात धरून तिला विचारायला लागतो, मला एक गोष्ट सांग तू खरे, म्हणजे तुला का वाटलं की आपण मनीष मार्केटलाच जायला पाहिजे आणि मनीष मार्केटलाच तुला आता तो भेटेल वेंडर? यावरती कलाला आठवतं, तिने आता राहुलला बोलताना ऐकलेलं असतं. आता कला ज्यावेळेला अद्वैतला सत्य सांगणार त्यावेळेला खूप मोठा खुलासा होणार आहे.